आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या खातगाव नंबर दोन या शाळेमध्ये आपण वेगवेगळे महिलांचे मनोरंजक खेळ घेत आहोत. आता आपला हा नवीन खेळ आहे. पहा, तुमच्या समोर बादल्या ठेवलेल्या आहेत आणि समोरच्या बाजूला पण बादल्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या शेजारी ती मुलं उभा आहेत. एक नंबर जो स्पर्धक आहे त्याच्यासाठी ती समोरची एक नंबरची बादली, दोन नंबरसाठी दोन नंबरची बादली. अशा पद्धतीने तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा आणि समोर बाकी किती एक दोन तीन चार पाच सहा. लक्षात आलं तुम्हाला? तुमच्या समोरचा तुमची बादली लक्षात आली का? ओके. आता तुम्हाला काय करायचंय, त्या समोरच्या बादलीमध्ये प्रत्येक बादलीमध्ये आठ आठ वस्तू ठेवलेल्या आहेत. किती वस्तू? आठ आठ. एका टायमाला एक वस्तू घेऊन यायचं, बादली आणून टाकायची. ज्याच्या आठीच्या आठी वस्तू आधी बादली देऊन पडतील त्या स्पर्धकाचा पहिला, म्हणजे पुढच्या फेरीमध्ये तो जाईल, कारण दुसऱ्या महिला परत सहभाग घेणारच आहेत. आलं लक्षात? हा, आता सावध बर का, शिट्टी मारली का पळ चालू करायचं. वन टू थ्री, टाळा वाजवा सगळे, टाळा. दोन दोन, पहा दोन दोन वस्तू आलेल्या आहेत. याच्यात तीन आल्या, याच्यात पण तीन. लक्ष द्या, आपण आहेत एका एका कुंडी थांबा. ज्याच्यात हात येतात त्यांनी पहा. चार तीन चार पाच पाच दोन पाच पाच. पहा, समोरच्या मुलांना लक्ष द्या. ज्याच्या बादलीतल्या संपन्न लगेच हात वर करा की सर माझ्या बादलीतल्या वस्तू संपल्यात. तीन आणि तीन सहा सात. ओके, शंभूने हात वर केलेला आहे, म्हणजे यांच्या आठीच्या आठी वस्तू बादलीत आलेल्या आहेत. या गटातून तेजश्रीताई कोकरे या पुढच्या फेरीला पात्र ठरलेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा तेजश्रीताईंसाठी. टाळ्या वाजवा सगळे जोरदार.
दोन वस्तू नेऊ नका, एका टायमाला एकच न्यायची. पहा पहा, जोरदार टाळ्या वाजवून यांना आपण प्रोत्साहन द्यायचंय. ज्यांच्या बालदीतल्या आठी वस्तू संपतील त्यांनी लगेच हात वर करायचंय. कमान, चिअर अप द्या, चिअर अप मम्मीला, कमान. ज्याच्या वस्तू संपतील त्यांनी हात वर करा बरं का लगेच. बापरे, आता काटे की टक्कर गड्या, सात सात वस्तू झाल्या सगळ्यांच्या. आता बघू कोण आधी येतोय त्याचा नंबर येणार आहे. संभव, हा, थांबा, हा त्यांच्या आधी वस्तू आलेल्या आहेत. हा. रुपाली झेंडे यांनी नंबर मारलेला आहे, त्या पुढच्या पात्र ठरलेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून ते- त्यांचं आणि सर्व स्पर्धकांचं अभिनंदन करायचंय. एक, दोन, तीन, स्टार्ट. वस्तू ज्याच्या आठ आधी होते लगेच हातवर करायचा. जोरदार टाळ्या वाजवा. कमान कमान कमान, एकदम स्पर्धा अटीतटीची चालू पहा. चला चला चला, ज्याच्या आठ वस्तू आधी होतील हात वर करा. ज्याच्या आठ वस्तू आधी करा. वा, हा, या ठिकाणी यश बघ, मम्मी नवीन नंबर आणला बघ आता. शीला कोकरे या गटातून विजयी होऊन पुढच्या फेरीमध्ये त्या पात्र झालेल्या आहेत. एक, दोन, तीन.
टायमाला एकच वस्तू आणायची. एक वस्तू आलेली आहे. अतिशय अटीतटीची अंतिम लढत चालू आहे पहा, अतिशय अटीतटीची. हा, दोन दोन वस्तू आलेल्या आहेत सगळ्यांच्या. अरे वा, अटीतटीची लढत आहे. दोन दोन, आता तीन तीन वस्तू पडल्यात पहा. अतिशय काटेकी टक्कर, आता एकदम काटेकी टक्कर चालू आहे पहा. हा, चला चला, अंतिम लढत. ज्याच्या वस्तू संपतील त्याने हातवर करायचं बरं का लगेच. वस्तू संपल्या की हातवर. या प्रथम क्रमांक आहे शिलाताई कोकरे, द्वितीय क्रमांक आहे तेजश्रीताई कोकरे आणि तृतीय क्रमांक आहे रुपालीताई झेंडे. यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.